विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटातील सोळा आमदारांच्या अपात्रतेबाबतचा निर्णय आज दिला असून शिवसेना शिंदे गटातील सर्व आमदार पात्र करण्यात आले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून राज्यभरात जल्लोष साजरा करण्यात येत असून कोपरगावातील शिवसैनिकांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर जोरदार घोषणा देत फटाके फोडून मिठाईचे वाटप करत आनंदोत्सव साजरा केलाय. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, शिवसेनेच्या महिला जिल्हाध्यक्षा विमल पुंडे, कोपरगाव शहर प्रमुख अक्षय जाधव, महिला तालुका प्रमुख मीनाक्षी वाकचौरे, युवासेना शहर प्रमुख सनी गायकवाड, महिला शहर प्रमुख विजया दौंड, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मनील नरोडे, शहर संघटक विनोद गलांडे, उपशहर प्रमुख निलेश पवार, मनोज राठोड, कृष्णा पवार, संदीप डुंबरे, संदीप बिडवे, दत्ता पुंडे, जितेंद्र खांडेकर, यश कवरे, शंकर मोरे, संदीप डुंबरे, अमोल महाले, साईश वाकचौरे, भूषण मोरे, प्रसाद खिल्लारी, अविनाश साळुंके, कृष्णा कडलक, भारत कुऱ्हाडे, अभिजित जगधने, सूरज अग्रवाल आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आज ही समस्त महाराष्ट्रीयवासियांसाठी अतिशय आनंदाची बातमी आम्हाला मिळालेली आहे. कारण आजची ही वार्ता तर हा विचार आहे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा आज विजय झालेला आहे. आज हिंदुत्ववादी विचारांचा विजय झालेला आहे. आज विकासाच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या सामान्यांचे नेते म्हणून आज ज्यांचा गुणगौरव महाराष्ट्रभर नव्हे नव्हे तर संपूर्णभर देशभर होत आहे आणि जगात सुद्धा त्याची पडसाद उमटलेले आहे, असे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या स्वाभिमानाचा विजय आहे, त्यांच्या विचारशैलीचा हा विजय आहे. आणि खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनामध्ये त्यांनी ज्या कारणाने शिवसेना पक्षाची स्थापना केलेली होती त्या विचारांना आज खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. म्हणूनच आपण बघतो की मागे सुद्धा धनुष्यबाण हे सुद्धा शिंदे साहेबांनाच चिन्ह मिळालं होतं आणि आज न्यायालयाच्या चौकटीत सुद्धा शिंदे साहेबांच्याच शिवसेनेला मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आम्हा सर्व शिवसैनिकांचा आज आनंद खूप पराकोटीला गेलेला आहे आणि एक ह्या गोष्टीचा आनंद आहे. एकीकडे श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं लोकार्पण आणि इकडे शिंदे साहेबांचा असा सन्मान झालेला आहे. तर आम्ही सर्व महिला आघाडीच्या वतीने शिंदे साहेबांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे आमचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार जलदूत सदाशिवराव लोखंडे साहेब यांना सुद्धा आम्ही या ठिकाणून या आज शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आज विधिमंडळाने जो निकाल दिलेला आहे श शिवसेना व आमदार अपात्रतेचा, हा शिवसेनेकडून लागलेला आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व शिर्डी लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे सर्व बाळासाहेबांच्या विचारावर कार्य करत आहे आणि शिवसैनिकांमध्ये आज आनंदाचं आणि उत्साहाचं एक वातावरण आहे. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी फटाके वाजून, पेढे वाटून व शिवाजी महाराजांना हार टाकून आज आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आज या ठिकाणी बाळासाहेबांना एक खरी श्रद्धांजली आज अर्पण केली.
आज खऱ्या अर्थाने बघितलं तर आज शिवसेना पक्षाचा विजय आहे. त्याचबरोबर मेन म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा महाविजय आहे.